नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, तलाठी भरती संदर्भामध्ये राज्य सरकारने फार मोठी घोषणा केलेली आहे. आता मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये तलाठी भरतीची घोषणा झालेली आहे, परंतु तलाठी भरतीच्या मग जागा किती येणार, त्याच्यानंतर ही परीक्षा टी सी एस घेणार, I B P S घेणार की एम पी एस सी घेणार, जाहिरात कधी येणार याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. मित्रांनो, तलाठी भरती म्हणजेच मित्रांनो महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी तलाठी भरती आल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त फॉर्म येत असतील तर ती म्हणजे मित्रांनो तलाठी भरती. या भरतीमध्ये कॉम्पिटिशनसुद्धा खूप जास्त असतं, परंतु मित्रांनो या भरतीमध्ये जर तुम्हाला यशस्वी व्हायचं जर असेल तर तुम्हाला आत्तापासून चांगल्या प्रकारे अभ्यास आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन जास्तीत जास्त करणं गरजेचं असणार आहे. तर चला मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत या ठिकाणी तलाठी भरतीच्या जागा किती येणार, टी सी एस कंपनी घेणार, I B P S की एम पी एस सी जे आहे या ठिकाणी परीक्षा घेणार आणि जाहिरात कधी येणार, हे महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये हिवाळी अधिवेशन सध्या चालू आहे आणि त्या हिवाळी अधिवेशनामध्ये महत्त्वाचे गाजलेला मुद्दा तो म्हणजे तलाठी भरती संदर्भातला महत्त्वाचा मुद्दा आहे. तर मित्रांनो, या भरती संदर्भामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, त्यावेळेस मित्रांनो मंत्री महोदयांनी काय उत्तर दिलं आणि ही भरती प्रक्रिया कधीपर्यंत होणार, जागा किती येणार, यावर विश्लेषण आपण आता या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा मित्रांनो, हिवाळी अधिवेशनामध्ये तलाठी भरती संदर्भामध्ये या ठिकाणी विचारण्यात आलेला प्रश्न किंवा या घटकावर झालेली चर्चा नेमकी काय होती पहा. राज्यात तलाठ्याची पदे रिक्त असल्याबाबत मित्रांनो हे महत्त्वाचे प्रश्न आहेत, ही महत्त्वाची माहिती पहा. काशीनाथ माहुदेव दत्ते सर यांनी पहा पारनेर यांनी सन्माननीय महसूल मंत्री पहा महसूल मंत्र्याला यांना प्रश्न विचारले, पुढील गोष्टीचा खुलासा करतील काय, अशा स्वरूपाचा प्रश्न विचारले. यामध्ये प्रश्न पहा, राज्यात महसूल विभागात पहा राज्यात महसूल विभागामध्ये तीन हजार पदे रिक्त पदे असून त्यापैकी दोन हजार चारशे एकाहत्तर पदे तलाठ्याची असल्याचे दिनांक एकोणतीस डिसेंबर म्हणजे माहिती कधीची आहे, एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीसचे. आता मित्रांनो दोन हजार पंचवीससुद्धा अर्धा संपलेले, त्यामुळे याचसुद्धा जागेमध्ये भर पडू शकते. निदर्शनास आले हे खरे आहे काय? त्याच्यानंतर पहा, तसेच सातबारा शेतकऱ्याचा शेतसारा, त्याच्यानंतर शेतसारा वसुली करणे, गारपीट पंचनामे करणे, नैसर्गिक आपत्ती रेतीवरील मित्रांनो महत्त्वाची देखरेख करणे व निवडणुकीची सर्व कामे करणे ही तलाट्याची महत्त्वाची करावी लागायची कामे हे खरे आहे काय? त्याच्यानंतर तसेच सध्या एका तलाट्याकडे तीन चार गावाचा अतिरिक्त भार असल्यामुळे तलाट्यांना व नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते, हे खरे आहे काय? त्याच्यानंतर पाच चार नंबरचा असल्यास उकत प्रकरणी म्हणजे ह्या उर्वरित प प्रकरणासंदर्भामध्ये शासनाने चौकशी करून रिक्त असलेल्या तलाट्यांच्या पहा हा महत्त्वाचा मुद्दा आहे, रिक्त असलेल्या तलाट्याच्या प पदभरती संदर्भामध्ये कोणती कार्यवाही केली व करण्यात येत आहे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे तलाठी संदर्भामध्ये मग ही प पदे रिक्त आहेत, परंतु यामध्ये मग कुठल्या प्रकारे कार्यवाही करण्यात येत आहे अशा स्वरूपाचा प्रश्न आहे.
त्याच्यानंतर नसल्यास विलंबनाची कारणे का, म्हणजे तलाठी भरती जागा रिक्त आहेत मग तुम्ही ते विलंबन का करता असा सुद्धा त्यांनी प्रश्न विचारले. मग यामध्ये पहा मित्रांनो, जे काही उत्तर दिले महसूल मंत्र्यांनी चंद्रशेखर बावनकुळे, हे काय म्हणतात पहा, महसूल व वन विभागात शासन निर्णय क्रमांक पहा मित्रांनो दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीस अन्वये तलाठी संवर्गाचे पद पदनाम ग्राम महसूल अधिकारी, म्हणजे तलाठी संवर्गाचं नाम काय बदललेलं आहे आता महसूल अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी असं तलाट्याचं नाव करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर पहा सद्यस्थितीत ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी या संवर्गाची सतराशे पदे रिक्त आहेत. किती? सतराशे पदे या ठिकाणी रिक्त आहेत, हे खरी आहे. त्याच्यानंतर पहा तीन नंबर काय म्हणतात, चार व पाच रिक्त असलेल्या महसूल ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी या पदाचा अतिरिक्त कारभार लगतच्या सज्जाच्या म्हणजे तलाट्याचे जे काही कार्यालय असते त्याला काय सज्जा म्हणतात, हा सुद्धा प्रश्न परीक्षेसाठी महत्त्वाचा आहे. किंवा अन्य सज्जाच्या ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे सोपवून निमित्त कामकाज पार करण्यात येत आहे. तलाठी पदभरती दोन हजार तेवीस बाबत चार हजार सातशे त्र्याण्णव एवढे पदे मित्रांनो जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. यामध्ये पहा आज रोजी अखेर पहा आज रोजी अखेर म्हणजेच कालच्या दिवसापर्यंत एकूण चार हजार दोनशे बारा उमेदवारांना नियुक्ती देण्यात आली. किती? चार हजार दोनशे बारा उमेदवारांना नियुक्ती देण्यात आली. एकूण किती आहेत मित्रांनो? चार हजार सातशे त्र्याण्णव, म्हणजे बरेच उमेदवार अजूनसुद्धा जवळपास सातशे आठशे उमेदवार या ठिकाणी अजूनसुद्धा रुजू झालेले नाहीत. यामध्ये पहा असे दिले असून त्यापैकी एकूण तीन तीन हजार आठशे पन्नास उमेदवार ग्राम महसूल अधिकारी पदावर हजर आहेत. म्हणजे पहा तीन हजार आठशे पन्नास एवढे या ठिकाणी हजर आहेत. सद्यस्थितीत ग्राम महसूल अधिकारी या संवर्गाचे रिक्त असलेले सतराशे पदे वित्त विभागाच्या पहा वित्त विभागाच्या मान्यतेने भरण्याबाबत कार्यवाही करण्यात येत आहे. म्हणजे पहा मित्रांनो हे जे काही सतराशे पदे आहेत यासाठी प्रस्तावसुद्धा वित्त विभागाकडे पाठवण्यात आलेले. वित्त विभागाची मंजुरी मिळाल्याच्या नंतर मित्रांनो लवकरच ही भरती प्रक्रिया राबविली जाणार आहे. आता मित्रांनो तलाठी भरती प्रक्रिया येणार हे फिक्स या ठिकाणी झालेले आहे. परंतु महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता मग ही भरती प्रक्रिया कोण घेणार? आता ही तलाठी भरती प्रक्रिया राबविली जाणार, मग ही भरती प्रक्रिया एम पी एस सी घेणार, टी सी एस घेणार, टी सी एस घेणार की I B P S घेणार? I B P S. आता मित्रांनो तलाठी भरती ही जवळपास जाहिरात येण्यासाठी दोन ते तीन महिन्याचा कालावधी कमीत कमी लागू शकतो. दोन ते तीन महिन्याचा कालावधी या ठिकाणी शंभर टक्के लागू शकतो मित्रांनो. कोणी काही सांगू, माझ्या तरी मते दोन ते तीन महिन्याचा कालावधी लागू शकतो. जर दोन ते तीन महिन्याचा आणि माझ्या तरी मते तलाठी भरती जर थोडी चार पाच महिने जर लांबली तर ती छान होईल. कशासाठी सांगतो मित्रांनो, कारण की दोन हजार सव्वीसपासून जेवढे परीक्षा या ठिकाणी क्लास थ्रीच्या होणार आहेत त्या कोण घेणार आहे मित्रांनो? एम पी एस सी घेणार आहे. मित्रांनो तुम्हाला सुद्धा माहीत असेल महाराष्ट्र राज्यामध्ये तलाठी आणि आय ही जी काही मागची तलाठी भरती झाली टी सी एसने घेतली, त्यामध्ये फार मोठा गोंधळ झालेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो I B P S आणि टी सी एस नॉर्मलायझेशनच्या नावाखाली नेमकं काय करतात हे आपल्याला समजत नाही, महत्त्वाचा प्रूफसुद्धा आपल्याकडे देत नाही. त्यामुळे टी सी एस आणि I B P S मार्फत ही भरती प्रक्रिया जर राबवली तर परत एकदा पहिल्यासारखा गोंधळ होण्याची शक्यता दाट आहे.
त्यामुळे मित्रांनो चार ते पाच महिने ही भरती प्रक्रिया जर लांबली तलाट्याची ते सुद्धा छानच आहे आपल्यासाठी. जर चार पाच महिने जर ही भरती प्रक्रिया जर लांबली तर मित्रांनो दोन हजार सव्वीसमध्ये जी काही भरती प्रक्रिया असणार आहे ती मित्रांनो एम पी एस सी मार्फत होणार आहे आणि एम पी एस सी मार्फत होणार म्हणजे मित्रांनो पारदर्शक होणार आहे. त्यामुळे हुशार विद्यार्थ्यांना किंवा अभ्यासू मेहनती विद्यार्थ्यांना या ठिकाणी न्याय मिळणार आहे. परंतु टी सी एस आणि I B P एसमध्ये मित्रांनो तुम्ही सुद्धा पाहत असाल यामध्ये फार मोठा गफलत या ठिकाणी आपल्याला दिसते आणि नॉर्मलायझेशनच्या नावाखाली मित्रांनो कोणाला किती म्हणजे मित्रांनो महाराष्ट्र राज्यामध्ये साडेचार पाच हजार जरी जागा आहेत तरीसुद्धा शंभरपैकी शंभर क्वेश्चनपैकी मेरिट चौऱ्याण्णव पंच्याण्णव मार्कावर जाते. आणि हे ज्यावेळेस ऑफलाईन परीक्षा एक एक जरी जागा होत्या तरीसुद्धा ब्याऐंशी त्र्याऐंशी जरी क्वेश्चन आले विद्यार्थ्यांना तरीसुद्धा एका जागेसाठी विद्यार्थी लागायचा. परंतु हजारो जागा आता महाराष्ट्र राज्यामध्ये येत आहेत, परंतु टी सी एस आणि I B P एसनुसार या ठिकाणी मेरिट जे आहेत मित्रांनो डायरेक्ट शंभरच्या वरी दोनशेच्या वरी अशा या ठिकाणी जाताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे टी सी एस आणि I B P S हे महाराष्ट्रातून हद्दपार होणं गरजेचं आहे. ह्या जोपर्यंत महाराष्ट्रामधून हद्दपार होत नाही तोपर्यंत मित्रांनो हुशार आणि प्रामाणिक विद्यार्थ्यांना न्याय या ठिकाणी मिळणार नाही. त्यामुळे आगामी काळामध्ये होणारी तलाठी भरती ही एम पी एस सी मार्फतच घेतली जावी अशी मित्रांनो या ठिकाणी आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. तर तर मित्रांनो या ठिकाणी हुशार आणि अभ्यासू मेहनती विद्यार्थ्यांना या ठिकाणी न्याय मिळणार आहे. परत ही जर भरती टी सी एसने जर घेतली तर परत मित्रांनो सावळा गोंधळ या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये परत तुम्हाला दिसावयास मिळेल. आणि इतके पुरावे देऊन सुद्धा सरकार तुम्हाला माहिती आहे सरकार फक्त पुरावे मागतं, सर्व सी सी टी व्ही सगळं त्यांच्याकडेच असून सुद्धा पुरावे मागतं, पुरावे माग मागून सुद्धा पुरावे दिलेच नंतर सुद्धा ही भरती रेटून नेलेली आहे हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे ही भरती प्रक्रिया एम पी एस सी मार्फतच घेतली जावी. तर मित्रांनो ही महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. तलाठी भरतीची जाहिरात मित्रांनो सतराशे पदाची येणार आहे, त्यामुळे ही भरती प्रक्रिया एम पी एस सी मार्फतच राबविली जावी. यामुळे महाराष्ट्रातून सर्व विद्यार्थ्यांनी किंवा विद्यार्थी संघटनांनी सुद्धा प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि ही भरती प्रक्रिया एम पी एस सीकडे दिली जावी अशी एक विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व विद्यार्थी व जे काही विद्यार्थी संघटना त्यांनी करावी आणि जेणेकरून या ठिकाणी ही भरती प्रक्रिया एम पी एस सी मार्फत घेतली जावी. आपण सुद्धा मित्रांनो आपल्या परीने प्रयत्न करणार आहोत, परंतु यासाठी सर्व महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी आणि ज्या संघटना हे एकवटल्या तर ही भरती प्रक्रिया या ठिकाणी एम पी एस सी मार्फत होऊ शकते. त्यामुळे हे एका दोघाचं कोणाचं काम नसणार आहे, त्यामुळे सर्वांनी मिळून या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि ही भरती प्रक्रिया एम पी एस सी मार्फत केली जावी अशी मित्रांनो माझं वैयक्तिक मत आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.